मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
तासगाव तालुक्यातील मतकुणकी येथे होणारी शक्तिपीठ महामार्गाची मोजणी पाडली बंद. तासगाव तालुक्यातील मतकुणकी येथे होणारी शक्तिपीठ महामार्गाची मोजणी बुधवारी बंद पाडली. शेतकऱ्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. गुन्हे दाखल करा, तुरुंगात टाका, गोळ्या घाला, मात्र शक्तिपीठ होऊ देणार नाही, असा इशारा स्वाभिमानीचे महेश खराडे, किसान सभेचे उमेश देशमुख यांनी दिला. मोजणीसाठी अधिकारी आल्यानंतर जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, रद्द करा, रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा, शेतकऱ्यांच्या जमिनी लाटणाऱ्या शासनाचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. तहसीलदार अतुल पाटोळे, सर्कल सौ जाधव यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांनी मोजणी करून घ्यावी अशी विनंती केली. मात्र 100% सर्वच शेतकऱ्यांनी आमच्या शेतात पाय ठेवायचा नाही, आमचे शेत मोजायचे नाही असा ठाम निर्धार व्यक्त केल्याने मोजणी कर्मचारी दिवसभर मतकुणकीमध्ये थांबून होते. यावेळी शेतकऱ्यांसमोर बोलताना महेश खराडे म्हणाले, शक्तिपीठ महामार्ग उद्योगपतींच्या हितासाठी सुरू आहे. महापुरामुळे सांगली, कोल्हापूर जिल्हा उद्ध्वस्त होणार आहे. अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत, बेघर होणार आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या शेतीच्या मधूनच महामार्ग जातोय, त्यामुळे अशा शेतकऱ्यांची शेती शिल्लक राहूनही काही उपयोग नाही. पर्यावरणाची हानी करणारा, महापुराचा धोका वाढवणारा, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा शक्तिपीठ रद्दच करा. जबरदस्ती करण्याचा प्रयत्न कराल तर हातात शस्त्र घ्यावे लागले तरी बेहत्तर, असा सज्जड इशारा खराडे यांनी दिला. उमेश देशमुख म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यात काही जण शक्तिपीठला समर्थन असल्याचा कांगावा करत आहेत. मात्र ज्यांची जमीन जात नाही अशांना घेऊन हे नाटक सुरू आहे. सांगली जिल्ह्यात शेतकरी निर्धाराने या लढाईत सहभागी झाला आहे. कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्द झालाच पाहिजे. ठेकेदाराला जगवण्यासाठी या महामार्गाची तयारी सुरू आहे, ती आम्ही हाणून पाडू. तरीही रेटण्याचा प्रयत्न केल्यास आणखीन तीव्र आंदोलन करू, असा इशारा देशमुख यांनी दिला. यावेळी प्रभाकर तोडकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी अरुण पाटील, अमोल पाटील, मनोज पाटील, प्रभाकर तोडकर, सुनील पाटील, अधिक पाटील, राहुल नलवडे, धनाजी चव्हाण, मोहन गव्हाणकर, उत्तम रणवरे, नवनाथ मोरे, सुजित नलवडे, विजय माने आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्गाची मोजणी आज तासगाव तालुक्यातील मतकुणकी या ठिकाणी होती. मात्र मतकुणकीतल्या 100% शेतकऱ्यांनी या मोजणीला विरोध केलेला आहे. प्रशासनाचे तहसीलदार अतुल पाटोळे या ठिकाणी आले होते. मात्र आमच्या शेतामध्ये कुणीही सरकारी अधिकाऱ्यांना पाऊल ठेवायचा नाही असा निर्धार 100% शेतकऱ्यांनी मतकुणकीतल्या दाखवला. त्यामुळं मोजणी अधिकारी म्हणजे तहसीलदारासह मोजणी कर्मचारी आणि इतरांना या ठिकाणी हात हलवत परत जावं लागलं. हा मतकुणकीतल्या शेतकऱ्यांचा एक म्हणजे एकीचा विजय आहे आणि निश्चितपणानं सांगली जिल्ह्यामधल्या एकाही गावातले आम्ही एक इंचही मोजू देणार नाही. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या सांगली जिल्ह्यामध्ये शक्तिपीठला विरोध करू अशा पद्धतीचा निर्धार आम्ही या निमित्तानं व्यक्त करत आहोत.